विद्यार्थ्यांनो, आज आपण पाचवी शिष्यवृत्ती गणित अभ्यासक्रमातील आंतरराष्ट्रीय संख्या व रोमन संख्या चिन्हे या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी देवनागरी संख्या आणि आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे काय हे अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला जर सांगायचं झाल्यास, देवनागरी संख्या म्हणजे ज्या संख्या आपण मराठीतून लिहितो आणि आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे ज्या संख्या आपण इंग्रजीमधून लिहितो. स्क्रीनवरती तुम्हाला देवनागरी लिपीतील 10 अंक आणि आंतरराष्ट्रीय लिपीतील देखील 10 अंक दाखवलेले आहेत आणि त्यापासून तयार होणाऱ्या संख्या देखील तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही लक्षपूर्वक पाहून घ्या. तिसरा प्रकार आहे रोमन संख्या. रोमन संख्या लिहिण्यासाठी इंग्रजीतील काही अक्षरांचा वापर करतात. आपल्या शिष्यवृत्ती अभ्यासक्रमातील रोमन संख्या या घटकावर आधारित 2 मार्काचा कोणताही प्रश्न जर आला तर स्क्रीनवरती जे 7 आंतरराष्ट्रीय संख्या व त्यापुढे 7 इंग्रजी कॅपिटल अक्षरे लिहिली आहेत हे व पुढील काही टिप्स लक्षात ठेवल्या तर आपले 2 गुण पक्के समजायचे. तर पाहूयात कोणते अक्षर कोणासाठी वापरतात. स्क्रीनवरती तुम्हाला 7 आंतरराष्ट्रीय संख्या दिसत आहेत आणि त्यापुढे 7 इंग्रजी अक्षरे दिसत आहेत, जी की आपण रोमन संख्या चिन्ह म्हणून ओळखतो. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांचा क्रम आहे 1, 5, 10, 50, 100, 500 आणि 1000 आणि त्यासाठी वापरली जाणारी रोमन संख्या चिन्ह क्रमाने आहेत I, V, X, L, C, D, M. म्हणजे 1 साठी आय, 5 साठी व्ही, 10 साठी एक्स, 50 साठी एल, 100 साठी सी, 500 साठी डी आणि 1000 साठी एम. हा क्रम जर आपण लक्षात ठेवला तर कोणतीही रोमन संख्या आपल्याला वाचता अगर लिहिता येते. या क्रमाबरोबरच लक्षात ठेवायच्या उपयुक्त टिप्सपैकी पहिली टिप्स आहे I, V, X, L, C, D, M या 7 रोमन संख्या चिन्हापैकी फक्त I, x, C, M या 4 चिन्हाचाच उपयोग आपण 2 व 3 वेळा करू शकतो. एकच संख्या चिन्ह सलग 3 पेक्षा जास्त वेळ लिहित नाहीत. उदाहरणार्थ 3 हे जर आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायचं असेल तर 3 वेळेस आय आणि 30 लिहायचं असेल तर 3 वेळेस एक्स. त्यानंतर पुढचा नियम आहे रोमन संख्या चिन्ह लिहिताना व्ही, एल, डी हे संख्या चिन्ह एकापुढे एक 2 किंवा 3 वेळा लिहित नाहीत. पुढे स्क्रीनवरती 15 आणि 150 रोमन संख्या चिन्हामध्ये कसं लिहायचं हे दाखवलेलं आहे. 15साठी एक्स व्ही असं लिहितात परंतु 3 वेळेस व्ही लिहित नाहीत. 150साठी सी एल असं लिहितात परंतु 3 वेळेस एल लिहित नाहीत. पुढील नियम, एखाद्या मोठ्या संख्या चिन्हापुढे दुसरे लहान संख्या चिन्ह लिहिल्यास त्यांची बेरीज करून वाचन करतात. उदाहरणार्थ पहा, व्ही ट्रिपल I, V म्हणजे 5 आणि आय म्हणजे 1. यामध्ये व्ही हे मोठं संख्याचिन्ह आहे आणि मोठ्या संख्याचिन्हापुढे लहान संख्याचिन्ह लिहिलेले आहेत म्हणून आपण त्यांची बेरीज केली म्हणजे 5 अधिक 1 अधिक 1 अधिक 1 म्हणजे 8. त्यानंतर ट्रिपल एक्स डबल I म्हणजे यामध्ये एक्स हे मोठं संख्याचिन्ह आहे आणि आय हे लहान संख्याचिन्ह आहे आणि एक्सच्या पुढे आय आलेला आहे म्हणून आपण त्या सर्वांची बेरीज केली. 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 1 अधिक 1 म्हणजे 32. आणि त्यानंतर L triple X I, L म्हणजे 50 आणि त्या पुढच्यांची बेरीज केलेली आहे 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 1 म्हणजेच 81.
पुढचा नियम, एखाद्या मोठ्या संख्याचिन्हाच्या मागे म्हणजे डावीकडे दुसरे लहान संख्याचिन्ह लिहिले असल्यास ते उजवीकडील संख्याचिन्हातून वजा करून वाचतात. डावीकडे फक्त एक संख्याचिन्ह एकदाच लिहिले जाते. उदाहरणार्थ पहा, पहिलं उदाहरण आहे I V. यामध्ये व्ही हे मोठं संख्याचिन्ह आहे आणि त्याच्या डावीकडे आय आलेलं आहे, म्हणजेच 5 वजा 1 म्हणजे I V म्हणजे 4. आणि त्यानंतर दुसरं उदाहरण आहे एक्स एल. एक्स म्हणजे 10, एल म्हणजे 50. यामध्ये एल हे मोठं संख्याचिन्ह आहे आणि त्याच्या डावीकडे एक्स लिहिलेलं आहे म्हणून 50 वजा 10 बरोबर 40. आणि तिसरं उदाहरण आहे एक्स सी. एक्स म्हणजे 10 आणि सी म्हणजे 100. यामध्ये सी हे मोठं संख्याचिन्ह आहे आणि त्याच्या डावीकडे एक्स आहे म्हणून 100 वजा 10 म्हणजेच एक्स सी बरोबर 90. काही उदाहरणं पाहूयात. कोणतीही संख्या रोमन संख्याचिन्हामध्ये लिहित असताना सर्वप्रथम त्या संख्येचं विस्तारित रूप करून घ्यायचं आणि हे विस्तारित रूप हे 1, 5, 10, 50, 100, 500 आणि 1000 या स्वरूपामध्ये असायला हवं, कारण या संख्यांसाठी रोमन संख्याचिन्ह आहे. तर 43 ही संख्या रोमन संख्याचिन्हामध्ये लिहित असताना त्याची फोड आपण 40 अधिक 3 अशी केलेली नाही, कारण 40 आणि 3 साठी रोमन संख्याचिन्ह नाही आहेत, किंवा 10 हे 4 वेळेस लिहून त्याची बेरीज पण केलेली नाही, कारण कोणतंही रोमन संख्याचिन्ह हे सतत आपल्याला 3 पेक्षा जास्त वेळ लिहिता येत नाही. म्हणून 43चं विस्तारित रूप आपण 50 वजा 10 अधिक 1 अधिक 1 अधिक 1 असं केलेलं आहे. 50 साठी एल आणि 10 साठी एक्स. एलच्या डावीकडे एक्स लिहिलेला आहे, म्हणजेच मोठ्या संख्याचिन्हाच्या डावीकडे लहान संख्याचिन्ह लिहिलेलं असेल तर त्याचं वजा करून वाचन करतात, म्हणून एक्स एल बरोबर 40 आणि पुढे 3 वेळेस 1 आहेत म्हणून त्यासाठी आपण 3 वेळेस आय घेतलेला आहे, म्हणजे 43 बरोबर एक्स एल ट्रिपल I. त्यानंतर 72, 72चं विस्तारित रूप 50 अधिक 10 अधिक 10 अधिक 1 अधिक 1. 50 साठी एल, 2 वेळेस 10 आहेत म्हणून 2 वेळेस एक्स आणि 2 वेळेस 1 आहे म्हणून 2 वेळेस आय. 72 बरोबर L double X double I. Next 132, 132चं विस्तारित रूप 100 अधिक 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 1 अधिक 1. 100 साठी सी, 3 वेळेस 10 आहेत म्हणून 3 वेळेस एक्स आणि 2 वेळेस 1 आहे म्हणून 2 वेळेस आय. 132 बरोबर C triple X double I. पुढचं उदाहरण आहे 425. 425 मध्ये 400 आहेत, 20 आहेत आणि 5 आहेत. 400 साठी आपण 500 वजा 100 असं घेतलेलं आहे. 20 साठी 10 अधिक 10 घेतलेलं आहे आणि 5 साठी अधिक 5 घेतलेला आहे. म्हणजेच 500 साठी डी आणि 100 साठी सी. डीच्या डावीकडे आपण सी लिहिलेला आहे म्हणजेच सी डी बरोबर 400 आणि 2 वेळेस 10 आहेत म्हणून 2 वेळेस एक्स घेतलेला आहे आणि 1 वेळेस 5 आहे म्हणून 1 वेळेस आपण व्ही घेतलेला आहे. 425 बरोबर C D double X V. पुढचं उदाहरण आहे 762. 700 साठी 500 अधिक 100 अधिक 100 म्हणजेच DCC.
60साठी 50 अधिक 10 म्हणजेच LX आणि 2साठी 1 अधिक 1 म्हणजेच II. 762 बरोबर DCCLXII. त्यानंतर 2469, 2000साठी 1000 अधिक 1000 म्हणजेच MM, 400साठी 500 वजा 100 म्हणजेच CD आणि 69साठी 50 अधिक 10 अधिक 10 वजा 1 म्हणजेच LXIX. 2469 बरोबर MMCDLXIX. या उदाहरणामध्ये रोमन संख्या आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहायचे आहेत. पहिली रोमन संख्या आहे XCVI. पहा, XC साठी आपण 100 वजा 10 लिहिलेलं आहे, V साठी 5 आणि I साठी 1, कारण C हे मोठं संख्याचिन्ह आहे आणि C च्या डावीकडे X आहे म्हणून 100 वजा 10 लिहिलेलं आहे. V साठी 5 आणि I साठी 1. 90 अधिक 5 अधिक 1 बरोबर 96. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे CLXXIX. C साठी 100, L साठी 50, XX आहे म्हणून 2 वेळेस 10, IX म्हणजे Xच्या डावीकडे I आहे म्हणून 10 वजा 1, 100 अधिक 50 अधिक 10 अधिक 10 अधिक 10 वजा 1 बरोबर 179. CLXXIX म्हणजेच 179. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे MMCMLI. M म्हणजेच 1000 आणि C म्हणजे 100, L म्हणजे 50 आणि I म्हणजे 1. डबल M आहेत म्हणून आपण 2 वेळेस 1000 लिहिलेलं आहे. 1000 अधिक 1000. CM म्हणजे एमच्या डावीकडे लहान संख्या चिन्ह आहे, C म्हणजे 100 म्हणून 1000 मधून 100 वजा केलेला आहे. नंतर L म्हणजेच 50 आणि I म्हणजे 1. 1000 अधिक 1000 अधिक 900 अधिक 50 अधिक 1 म्हणजे 2951. धन्यवाद. अशा पद्धतीनं रोमन संख्या चिन्ह, त्यांचा क्रम, उपयुक्त टिप्स यांचा अभ्यास करून 1 ते 100 पर्यंतच्या संख्या तुम्ही रोमन संख्या चिन्हामध्ये लिहून सराव करा. यावर आधारित क्रिया आपण नंतर पाहूयात.